एकीकडे सर्वांना कोरोनाने ग्रासले आहे, विनाकारण बाहेर पडू नका असे शासनाच्या वतीने नागरिकांना आवाहन केले जात आहे. मात्र पिण्यासाठी पाणीच नाही तर त्याकरिता शेकडो नागरिकांना वणवण करावी लागत आहे. पाण्यापेक्षा आता कोरोनाची भीती नाही अशी वेळ बेनोडा भीमटेकडी प्रभागातील पंचशील नगर, संजय गांधी नगर, कुंभारवाडा, उत्तम नगर येथील नागरिकांवर आली आहे. या परिसरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाने पिण्याच्या पाण्याची नवीन टाकी बांधण्यात आली आहे. आधी या परिसरात याच टाकीवरून नागरिकांना नियमित पाणी मिळत होते. मात्र जुने कंत्राट बदलून नवीन कंत्राटदार आल्याने जुने कामगार काढून त्या टाकीवर नवीन कामगाराची नियुक्ती करण्यात आली. नवीन कर्मचाऱ्याला या परिसरातील पाणी सोडण्याचे ठिकाण माहीत नाही. याबाबत येथील कंत्राटदाराला याबाबतीत या प्रभागाचे नगरसेवक अजय गोंडाने यांनी माहिती दिल्यावर सुद्धा याकडे लक्ष दिले नाही. गेल्या 3 महिन्यापासून पाणी मिळत नसल्याने शेवटी नगरसेवक अजय गोंडाने यांच्या नेतृत्वात शेकडो नागरिक सोमवारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात शिरले. येथील प्रभारी अधीक्षक अभियंता विवेक सोळंके यांच्या दालनात अर्धा तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्याविरुद्ध अजय गोंडाने यांनी चांगला संताप व्यक्त करून त्यांना धारेवर धरण्यात आले.
म्हणतो कसा की माझ्याकडे येत नाही म्हणून. उद्याच्या उद्या त्या तिथला जे लाईनचं काम आहे, उद्याच्या उद्या मला तिथल्या लाईनचं काम तुम्ही करून द्या. आणि संजय गांधी नगर, लुंबिनी नगर, कुंभारवाडा, पंचशील नगर हे नियमित मला करून द्या आणि दिलेल्या वेळेवर करा. कसं आहे, सकाळचं पाणी संध्याकाळी भेटून आलं, दुपारचं पाणी रात्रीला भेटून आलं, ते कामगार लोक आहेत, बिचारे कामाला जातील का त्या पाण्यासाठी घरी राहतील हो?
2 दिवसात परिसरात नळाला पाणी आले नाही तर कार्यालयात उग्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी अधीक्षक अभियंता सोळंके यांनी नगरसेवक गोंडाने यांच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन कामचुकार करणाऱ्या कर्मचाऱ्याला तेथून बदली करण्यात आली. 2 दिवसात समस्या निकाली लावण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले.
प्रभाग क्रमांक 10 मधील संजय गांधी नगर नंबर 2, कुंभारवाडा, पंचशील नगर आणि लुंबिनी नगर आणि वडरपुऱ्याचा काही भाग या संपूर्ण परिसरामध्ये गेल्या 3 महिन्यापासून नियमित पाणी पुरवठा होत नाही आहे. आणि कुंभारवाडा तर हा जवळपास 8 ते 10 वर्षापासून त्या ठिकाणी पाण्याचा थेंब नाही. मागच्या 4 ते 5 वर्षापूर्वी मी माझ्या निधीतून मोठी पाईपलाईन वडरपुरा ते कुंभारवाडा बायपासपर्यंत टाकली. त्याच्या माध्यमातून जवळपास 5 ते 10 दिवस पाणी आलं, परंतु त्याच्यानंतर तीच परिस्थिती आजपर्यंत कायम आहे. थेंबर पाणी त्या परिसरात नाही आहे. त्याच पद्धतीनं संजय गांधी नगर नंबर 2 यामध्ये संपूर्ण परिसरामध्ये जवळपास सकाळचे नळं हे रात्रीला येतात आणि दुपारचे नळं हे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी येतात. म्हणजे ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. संपूर्ण भाग हा जो आहे मी सांगितलेला, हा संपूर्ण परिसर हा मजूर वर्गाचा परिसर आहे. त्यांना दिलेल्या वेळेवर आपण पाणी नाही दिलं तर त्यांना दुसऱ्या दिवशी घरी राहावं लागते, आपली मजुरी पाळावं लागते. त्यांनी मजुरी केली नाही तर त्यांचं घर कसं चालणार? ह्या संपूर्ण गोष्टीचा विचार करून आज माननीय साहेब AC साहेबांना आज भेटलो आणि यांना सर्वांच्या माध्यमातून निवेदन दिलं. आणि वडरपुऱ्या टाकीचा जो नवीन कंत्राटदार आहे पाल म्हणून, ज्याला काम दिलं होतं, गेल्या 3 महिन्यापासून वारंवार त्यांना आम्ही सांगतो आहे, फोन करतो आहे, इथले सर्व कर्मचारी त्यांना सांगतायत, परंतु त्यांच्या कामामध्ये कुठं सुधार झालेला नाही. त्याच्यामुळं आज आताच्या आता माननीय एस साहेबांनी त्याचा कंत्राट रद्द केला आणि रद्द करून दुसरा नियमित जो काम करणार आहे त्याला त्या ठिकाणी काम देणार आहेत आणि संपूर्ण परिसराला 2 दिवसात माननीय साहेबांनी संपूर्ण परिसराला 2 दिवसात पाणी भेटेल असं एक मोठं आश्वासन दिलं आहे. आणि आश्वासन दिलं, परंतु 2 दिवसात जर ही परिस्थिती सुधारली नाही, 2 दिवसात जर या संपूर्ण भागामध्ये पाणी भेटलं नाही, तर तिसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिकांसह या ऑफिसला मी धडक देणार आहे आणि जोपर्यंत त्या भागामध्ये पाणी भेटणार नाही तोपर्यंत या ऑफिसमधून आम्ही कुठेही हलणार नाही, याची संपूर्ण माहिती माननीय साहेबांना आम्ही दिलेली आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.